नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. आणि आज मी तुम्हाला ही शेवंतीची फुलं दाखवत आहे. खूप सुंदर कलरची ही फुलं आहेत आणि काही काही अशी मुरझून गेलेली आहेत, काही काही उमलत आहे. बरेच दिवस झाले ह्याला फुलं येत आहेत आणि नवीन नवीन कळ्यासुद्धा येत आहेत, फुलंसुद्धा येत आहेत. तर अगोदर खूप दिवसापासून ही उमलत आहे आणि आता बऱ्याचशा शेवंतीची कळ्या उमलत आहेत. तर ह्या हे जे शेवंतीचं रोप आहे ते बरेच वर्ष माझ्याकडे आहे आणि मी तुम्हाला बऱ्याच वेळा याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. तुम्ही मागील दोन चार वर्षापूर्वीचे सुद्धा व्हिडिओ पाहू शकता आणि बरेच वेळेला त्याची माहितीसुद्धा दिलेली आहे. तर हे तेच रोप आहे, बरेच दिवस बरेच वर्ष माझ्याकडे आहे हे. तर हे वेगळं रोप आहे, अजून एक वेगळं, चार प्रकारच्या शेवंत्या आहेत माझ्याकडे आणि प्रत्येक शेवंतीच्या झाडाला वेग रोपाला वेगवेगळी फुलं येतात. तर हे वर्षभर रोप राहतं. फुलं येऊन गेल्यावर याची कटिंग करावी म्हणजे रोप व्यवस्थित राहतं आणि याला खत पाणी देण्याची आवश्यकता असते. तर मी नेहमी किचनमधील कचरा याच्यामध्ये जिरवते, त्यामुळे मी वेगळं खत देत नाही. पुन्हा पुन्हा तेच तेच सांगण्याचा मलाच आता कंटाळा आलेला आहे, त्यामुळे मी जास्त काही सांगणार नाही आहे. दरवर्षी मी याचा व्हिडिओ करत असते. फक्त फुलं उमललेली आहेत आणि एक पंधरा वीस दिवस झाले आहे त्याचे फुलं उमलत आहेत आणि काही फुलं सुकून चाललेली आहेत. तर दुसऱ्या ज्या शेवंतीचे रोप आहेत ते सुद्धा आता उमलत आहेत. तर हे रोप वर्षानुवर्ष टिकतं आणि याची कटिंग करावी लागते फक्त, आणि कटिंग केल्यानंतर हे अजून जोमाने रोपं तयार होतात. याची रोपं सतत तयार होत राहतात आणि तुम्ही वेगवेगळ्या कुंडीमध्ये लावू शकता. नर्सरीची नर्सरीमध्ये याची रोपं तुम्हाला मिळून जातील, वेगवेगळ्या कलरची, वेगवेगळ्या आकाराच्या फुलांची वेगवेगळी रोपं नर्सरीमध्ये तुम्हाला मिळून जातील. ह्या व्हाईटमध्ये अजून एक व्हाईट शेवंती असते, त्यामध्ये हा पिवळा जो कलर आहे मध्ये तो नसतो, पूर्ण व्हाईटच असतो. ही वेगळी शेवंती आहे. मागे मी एकदा व्हिडिओ केलेला आहे, त्यामध्ये मी तुम्हाला व्हाईट कलरची वेगळी शेवंती दाखवलेली आहे. कटिंग लावली तरी खूप साऱ्या शेवंतीची रोपं तुमच्याकडे तयार होऊ शकतात.
आणि सर्व कलरमध्ये हा माझा खूप आवडता कलर आहे. मला खूप आवडता हा पिवळा कलर. खूप सुंदर असं हे पिवळ्या कलरचं फूल दिसतं. तर बरेच दिवस झालं याला पण फुलं यायला चालू झालेली आहेत. आणि याला एक प्रकारचा सुगंध सुद्धा आहे. तर हळूहळू हळू ह्या कळ्या उमलत आहेत, एकदम सर्व कळ्या उमलत नाहीयेत. हळूहळू कळ्या उमलत आहेत, एकदम सर्व कळ्या उमलत नाहीयेत. फुलदाणीमध्ये सुद्धा याचे फुलं ठेवू शकता. आणि हे एक हे एक शेवंती आहे, याचे सुद्धा फुलं खूप सुंदर आहेत. कलर खूप सुंदर आहे याचा सुद्धा. हे खूप दिवस राहतील आता, जवळजवळ जानेवारीपर्यंत याचे फुलं राहतात. दरवर्षी याचे फुलं उशिरा उमलतात आणि उशिरा फुलतात. तर अजून कळ्या यायला चालू आहे. आणि याच्यावरती पुन्हा एकदा मावा पडलेला आहे, आबाळ येत आहे, त्यामुळे याच्यावरती रोग पडत आहे. तर शेवंतीची ही कटिंगपासून लागवड केली जाते. तुम्हाला जर अशी कटिंग मिळाली तर नक्की लावा, वर्षानुवर्षे हे रोप राहतं. आणि सलग माझ्याकडे तीन चार वर्ष झाले हे रोपं आहेत. फुलं येऊन गेल्यानंतर कटिंग करून ठेवते आणि नंतर तसेच ते पुन्हा रोपं तयार होतात. त्यामुळे मला बाहेरून विकत आणण्याची सुद्धा जास्त गरज वाटत नाही. आणि ह्या कुंडीमध्ये छोटंसं रोप कटिंगपासून लावलं होतं, तर तेवढीच कटिंग फुटली आहे आणि त्याला सुद्धा फुलं आलेली आहेत. तर तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल तर माझे मागील वर्षाचे व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. बरेच चॅनलवरती व्हिडिओ आहेत. आणि हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.